नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2022 हा पेपर आपण सोडवून घेणार आहे. तर हा इयत्ता पाचवीसाठीचा पेपर आहे आणि त्यात भाषा आणि गणित ह्या विषयाचं बघणार आहे. तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा दिला आहे तुम्हाला एक उतारा दिलेला आहे आणि हा उतारा महाराष्ट्राच्या मातीसंबंधी आहे. म्हणजेच काय, महाराष्ट्राची जी नद्या आहेत, महाराष्ट्राचा जो काय प्राकृतिक भूगोल आहे त्याबद्दलचा हा उतारा आहे. तर त्यातला पहिला प्रश्न आहे, खेडीपाडी आनंदात होती हे कोणत्या गोष्टीतून कळते? तर हा कोणत्या गोष्टीतून कळते बघा. तर पर्यायामध्ये नद्या सुप्रसन्न वाहत होत्या, दुष्काळ ठाऊकच नव्हता, गोट्यात गाई वासरांची दृष्टी दाटी होती आणि महाराष्ट्रात लक्ष्मी प्रसन्न होती. तर बघा यातलं कोणतं उत्तर बरोबर असेल? तर ह्याच्यामध्ये पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहेत. म्हणजे अ ब क ड चारही पर्याय बरोबर असलेला पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. तर बघा तुम्हाला उतारा हा पूर्णपणे वाचायचा आहे. त्या प्रत्येकाचं लाईन टू लाईन तुम्हाला दिलेला आहे. खेडीपाडी आनंदात होती, नद्यांचं दिलेला आहे विषय, त्यानंतर दुष्काळ ठाऊक नव्हता हा देखील दिलेला आहे, दुष्काळ ठाऊकच नव्हता. तसेच गोठ्यामध्ये बघा गाई वासरांची दाटी होती, म्हणजे ते दिलेले शब्द आहेत उतार्यामध्ये ते तुम्हाला शोधायचे आहेत. त्याप्रमाणे उतारा समजावून घेतला तर लगेच तुमच्या लक्षात येईल आणि उतारा वाचताना काळजीपूर्वक वाचला तर तुम्हाला तो रिपीट वाचायचा वेळच लागणार, म्हणजे वेळ पडणार नाही तुम्हाला. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित उतारा वाचून घ्यायचा आहे, त्यानंतरच पर्यायाचं टिकमार्क करायचं आहे. त्यानंतर बघा पुढचा, <clears throat> गोग्रास या शब्दाचा खालील अर्थ कोणता आहे? गाईला घातलेला घास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4 ते 6 यातील सूचना बघूया आपण. तर हा दिला आहे तुम्हाला एक कविता दिलेली आहे आणि कवितेवरचं तुम्हाला काही प्रश्न दिलेत. तर कविता कुठली आहे बघा, या कवितेत कोणाचे वर्णन केले आहे? तर काय केले, गवत फुलांचे वर्णन कवितेमध्ये केलेलं आहे. तसेच कवितेत आलेल्या विशेषण आणि नाम यांची बरोबर जोडी कोणती आहे? तर बघा पर्याय क्रमांक 1 लाल पाकळी, म्हणजे पाकळी ही कोणत्या कलरची आहे? लाल कलरची आहे. हे विशेषण झालं. खालील चुकीचे विधान सांगा. मी तुला अंगाईचे गीत गावे. ठीक आहे. सातवा प्रश्न असणार आहे, खालील वाक्यामध्ये एकूण किती सर्वनामे आले आहेत? ती त्याला म्हणाली, मी तुला त्या घराजवळून येताना पाहिले म्हणून आम्ही थांबलो. तर बघा ती, त्याला, मी, तुला, त्या आणि आम्ही असे कोण 6 आहेत सर्वनामं. वचनानुसार गटांची जुळणारी पद पर्यायातून निवडा. तर घडा, सडा, खडा, तर काय असणार आहे? घोडा हे असणार आहे त्याचं उत्तर. तर खालीलपैकी भविष्यकाळी वाक्य कोणते? मी चांगले भाषण करेन. करेन या शब्दावर तुमचं फोकस असला पाहिजे. योग्य विधान वापरून वाक्य पूर्ण करा. जयश्रीने काय केलं? छान कविता केली.
पुढचा प्रश्न असणार आहे, पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. कुठला असणार आहे? पहिला असणार आहे क्रमांक प्रार्थना. पुढचा संवाद दिला आहे आणि त्यात प्रश्न काय विचारला आहे, वरील संवादामध्ये किती व्यक्तींचा उल्लेख झाला आहे? तर आपण बघा, मामा एक आहे, मामी असणार आहे, त्यानंतर गीता असणार आहे, त्यानंतर दीप्ती असणार आहे, त्यानंतर आत्या दीपू हे देखील असणार आहे. त्यानंतर बघा आणि कुठे सापडतं आपल्याला, ठीक आहे, म्हणजे 1 3 4 5 6, ठीक आहे. तर आपल्याला 6 व्यक्तींचा उल्लेख इथं मिळालेला आहे. अरेच्चा, तारीख विसरलीस गं मी, असे गीता कोणाला म्हणाली? आईला म्हणाली. आत्या, दीप्ती आणि दीपू गावाला केव्हा जाणार आहेत? तर पुढच्या महिन्यात आणि 5 आणि 6 तारखेला. उतारा तुम्ही वाचला किंवा संवाद व्यवस्थित वाचला तर तुम्हाला समजेल. चौकटीत दिलेल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या म्हणीत 5, 6 आणि 7 क्रमांकाची अक्षरे घेऊन येणाऱ्या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द शोधायचा आहे. मग यातून म्हण कुठली तयार होते बघा, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, ही म्हण तयार झाली. तर 5, 6 आणि 7 बघा, न नवरा, नवऱ्याचा विरुद्धार्थी शब्द नवरे असणार आहे. ठीक आहे. तर खालील वाक्य 4 भागात विभागले आहे, त्यातील चुकीचा भाग ओळखणे. तर मडक्यांची थप्पी लावली होती, तर काय असणार आहे? थप्पी. मेज हा कोणत्या इंग्रजी शब्दाला वापरतात? टेबलला मेज म्हणतात. तर सर्वांनी पाण्याची बचत करावी, समानार्थी शब्द शोधायचा यातला. पाण्याचं काय असणार आहे बघा, निर्मळ, सलील, जीवन, जल. ठीक आहे. अचूक नसलेला सांगितले, अचूक नसलेला समान निर्मळ. ठीक आहे, अचूक नसलेला जीवन, जल, सलील हे आहेत. तर अलंकारिक शब्द ओळखायचा आहे. अक्षरशत्रू, अनासक्त, देशभक्त, अरण्यपंडित, कुठला असणार आहे? ब आणि क असणार आहे. तर बघा, तिठा हा शब्द कोणत्या शब्दसमूहाबद्दल आलेला आहे? तर त्यातले पर्याय क्रमांक कुठला असणार आहे? तर 2 असणार आहे. 3 रस्ते येथे जेथे एकत्र येतात तो. गटात न बसणारा शब्द ओळखा. झाडेवाली, झाडेवेली, झाडेझुडपे, झाडावर, झाडा, झाडोरा. बघा आता ह्यातलं कोणता असणार आहे? तर झाडावर असणार आहे. तर पिल्लूदर्शक शब्द, शेळीचे करडू, त्यानंतर म्हैस, कुकरू. मग आता म्हैशीचं कुकरू असतं का? नाही. ठीक आहे. नंतर बघा पुढचा प्रश्न, अक्षर जोडून अर्थपूर्ण शब्द बनवा आणि त्यातील पहिल्या 3 अक्षरापासून शब्द तयार होण्याचा अर्थ ओळखायचा आहे. ठीक आहे. अतिथी भवन हा शब्द तयार झाला त्यातनं, आणि पहिल्या शब्दात 3 शब्दांचा अर्थ ओळखायचा आहे. अतिथी म्हणजे काय असणार आहे? पहिला 3 शब्द अतिथी म्हणजे पाहुणा. स्वच्छ, स्वागत, स्वार्थ, स्वप्न, स्वरा हे वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येतो? ठीक आहे, तर हे तुम्हाला वर्णानुक्रमे लावायचे आहेत. बघा, स्वच्छ पहिला, 2 नंबर स्वप्न, 3 नंबर स्वरा, 4 नंबर स्वागत आणि 5 नंबर स्वार्थ येते. तर मधला शब्द कोणता? तर 3 नंबरचा मधला शब्द असणार आहे स्वरा, पर्याय क्रमांक 2. तर तसंच बघा, पुढचा 25वा प्रश्न असणार आहे, अचूक जोडीचा पर्याय निवडा. बघा, शिक्षण दिन 11 नोव्हेंबर, बालिका दिन 14 नोव्हेंबर, हुतात्मा दिन 2 ऑक्टोबर आणि विज्ञान दिन 29 फेब्रुवारी. पहिला प्रश्न उत्तर असणार पहिला क्रमांक शिक्षण दिन 11 नोव्हेंबर. ठीक आहे, व्यवस्थित बघा आणि त्याप्रमाणे त्याचं उत्तर तुम्ही लक्षात ठेवत जावा. तर बघा, आता पुढचा आपण प्रश्न बघूयात. गणितातले 26 नंबरचा, 5 डझन अधिक 2 ग्रोस बरोबर किती डझन? 1 ग्रोस म्हणजे किती झालं? 12 डझन. 1 ग्रोस म्हणजे 12 डझन. ठीक आहे, तर 5 डझन प्लस 2 ग्रोस म्हणजे किती झाले? 24. 12 2 24, टोटल झाले 29. उत्तर असणार 29. 37ने विभाज्य असलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास 6व्या स्थानावर कोणती संख्या येते? 37ने विभाज्य, ठीक आहे, 37 गुणिले 6 करायचं आहे, 6व्या स्थानावर पाहिजे आपल्याला, तर 6 7 222 हे त्याचं उत्तर आलेलं आहे. तर बघा, 12 ऑगस्ट 2017 रोजी शनिवार होता, तर त्या महिन्यात खालीलपैकी कोणते वार 5 वेळा येतील? ठीक आहे, तर ऑगस्ट म्हणजे बघा कोणत्या 1 2 3 जे शिल्लक राहतात म्हणजे 31 दिवस आहेत आणि 7 चौक 28ला भाग जातो, म्हणजे 7चा आठवडा असतो आपला, त्यामुळे 28 म्हणजे 3 दिवस जे असणार आहेत ते तुमचे हे असणार आहेत. ठीक आहे, रिपीट होणार आहेत 5-5 वेळा. तर बघा कोणते वार त्यांनी विचारलेत 5 वेळा येतील. मग <clears throat> आपण रविवार बघा 1 2 आणि 3 म्हणजे 3 वार येतात, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हे 3 वार काय होणार आहे तुमचे परत रिपीट होणार आहेत. ठीक आहे, तर 2 दशांश अपूर्णांकातील फरक 4.585 आहे, त्यापैकी 1 दशांश अपूर्णांक 3.256 असेल तर दुसरा दशांश अपूर्णांक कोणता? म्हणजे तर तुम्हाला दिलेला फरक आणि एक दशांश अपूर्णांक यांचं काय करायचं आहे, तुम्हाला बेरीज करावी लागेल. ठीक आहे, तर यांचं ॲडिशन केल्यानंतर तुम्हाला उत्तर काय मिळते बघा, 7.841 म्हणजे 7.841 तुम्हाला उत्तर मिळतं. खालीलपैकी चुकीचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर बघा चुकीचा कुठला आहे, 1 ग्रॅम बरोबर 100 डेसी ग्रॅम. ठीक आहे. तर खाली दिलेल्या आकृतीत रेखांकित भागाची शेकडेवारी काढायचं आहे. रेखांकित भागाची शेकडेवारी किती बघा, तर रेखांकित टोटल भाग आहेत ते 16 भाग आहेत, टोटल 16 भाग आहेत आणि रेखांकित केलेले भाग किती आहेत, अर्धे अर्धे 8 भाग आहेत, म्हणजे त्याचे झाले पूर्ण 4 भाग झाले. म्हणजे 16तले आपले किती 4 भाग आपण घेणार आहे. मग 16तले 4 याचा अर्थ आपले किती होते 25% होणार आहेत. ठीक आहे, 16तलं 4, ठीक आहे, तर किती असणार आहे 25% त्याचं उत्तर येणार आहे. 3 अंकी लहानात लहान विषम संख्या व 2 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या यामधील फरक किती? आता 3 अंकी लहानात लहान विषम संख्या 101 आणि 2 अंकी समसंख्या मोठी कुठली असणार आहे 98 असणार आहे. यातला फरक काय असणार आहे 3 असणार आहे. तर बघा काही संख्या दिल्या तुम्हाला, त्यांचा चढत्या क्रमाने मांडायच्या आहेत आणि पहिल्या व शेवटच्या संख्या यातील फरक किती आहे ते सांगायचं तुम्हाला. <clears throat> बघा 5.064 1 नंबर, त्यानंतर 5.084 2, 3 नंबर 5.123 आणि 4 नंबर 5.435 आहे. तर तुम्हाला काय सांगितलं आहे, पहिली आणि शेवटची संख्या यातला फरक सांगायचा आहे. तर बघा 5.435 वजा 5.064 हा सांगायचा आहे. तर बघा यांची वजाबाकी आपण करतोय, किती आले त्याची 0.371 जे असेल ते उत्तर त्याचं आपण टिक करूया. त्यानंतर बघा विजयरावांनी रुपये 50 डझन या दराने 30 डझन संत्री विकत घेतली, त्यापैकी 15 संत्री खराब झाले आणि उरलेली संत्री त्यांनी 6 रुपये प्रति संत्री या दराने विकले, तर त्यांना या व्यवहारात किती नफा अथवा तोटा झाला? मग किती घेतले बाबा 50 रुपये डझनप्रमाणे किती घेतले 30 डझन घेतलेत, म्हणजे 50 गुणिले तुम्हाला 30 करायला लागेल, म्हणजे किती होणार आहे 1500 नग तुमच्याकडे असणार आहेत. ठीक आहे, त्यातले काय आले 15 संत्री खराब झालेत, म्हणजे काय असणार आहे ते आपण घ्यायचं आहे. तसेच 30 गुणिले आपल्याला 12 करायचे आहेत, म्हणजे तुमच्याकडे एकूण 360 नग आहेत, त्यातले 15 नग खराब झालेत. ठीक आहे, हे 385 उत्तर आलं होतं. तर 385 संत्री हे विकले कसे, 6 रुपये प्रति संत्रे विकले, त्यामुळे 385 गुणिले 6 करूया आपण आणि त्याप्रमाणे काय उत्तर येते बघूया. ठीक आहे, तर याच्यामध्ये त्यांना झाले किती 2070 रुपये झाले, म्हणजे आता 1500ची खरेदी किंमत होती आणि त्यापेक्षा जास्त ही किंमत आलेली आहे. याचा अर्थ त्यांना काय झाला याच्यामध्ये फायदा झाला, किती झाला 570 रुपये नफा झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघूया एका डब्यात 15 किलो 500 ग्रॅम तांदूळ भरले तर 10 डब्यामध्ये किती तांदूळ बसतील? ठीक आहे, तर बघा 155 किलोग्रॅम 10 डब्यामध्ये बसेल. ठीक आहे, 15चे 10 गेले 150 आणि वरचं 500 ग्रॅमनं 10 किलोचं 5. तर एका बाटलीत 125 मिली सुवासिक तेल भरले तर 4 लिटर सुवासिक तेल भरण्यासाठी तुम्हाला किती बाटली लागतील? ठीक आहे, 125 मिलीनं 4 लिटर म्हणजे किती? 4000 मिली. त्याला भागूया आपण, 4000 भागिले 125 मिली म्हणजे किती झालं तुमचं? 160 बॉटल तुम्हाला, सॉरी आपण भाग काय करतो आहे, 160 भागिले आणि परत 5 राहिलेलं म्हणजे एकूण आले 32. ठीक आहे, 4000 भागिले 125 केले की 32 येते उत्तर. तर बघा, 3 त्रिकोण 4 चौकोन या संख्येला 6ने निशेष भाग जातो तर चौकोन व त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणते अंक असावेत? ठीक आहे, 6ने निशेष भाग जातो याचा अर्थ तुम्हाला 6ची कसोटी वापरावी लागेल किंवा दिलेल्या पर्यायांचा वापर करून त्यात पर्याय टाकून घ्यावे लागतील. ठीक आहे, म्हणजे इथे विचारले बघा, देताना त्रिकोण आधी दिला आणि चौकोन नंतर दिला आहे, पण विचारताना त्यांनी चौकोन आधी आणि त्रिकोण नंतर विचारलेला आहे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये अशी कोणती संख्या टाकायला पाहिजे ज्याच्यामुळे तुम्हाला 6ने हा निशेष भाग जातो. ठीक आहे, तर बघूया आपण पर्यायाचा देखील वापर यात करू शकतो. ठीक आहे, तर कोणताही पर्याय तुम्ही टाकून एकदा बघू शकता. तर 2 आणि 3 आपण टाकून बघूया. बघा, 2 आणि 3 टाकलं तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर तुमचं मिळू शकतं. ठीक आहे, सोबत दिलेल्या आकृतीत खालीलपैकी कोणता अपूर्णांक रेखांकित न केलेल्या भागाचा दाखवतो, समतुल्य दाखवतो, न केलेलं विचारलं आहे. ठीक आहे, 2/6, तर 2/6 असेल तर त्याला आपण सममूल्य 1/3 आपण घेऊ शकतो. ठीक आहे, रुपये 4000 10% दराने सरळ व्याजाचे किती वर्ष बँकेत ठेवले असता मिळणारी एकूण रक्कम मुद्दलाच्या दुप्पट होईल? ठीक आहे, तर बघा याचा फॉर्म्युला आहे सरळ व्याज गुणिले 100 छेद मुद्दल आणि गुणिले दर. तर 4000 गुणिले किती 100 छेद 4000 हे तुमचं काय झालेलं आहे, मुद्दल दिलेलं आहे, गुणिले दर. ठीक आहे, दर तुमचा असणार आहे 10%. तर तुम्हाला 4000 सरळ व्याज काय घेतलं आहे तर 4000 तुम्हाला दुप्पट व्याज मिळायला दाखवायचं आहे. ठीक आहे, तर यांचं भागाकार असणार आहे 10 वर्ष येणार आहे. ठीक आहे, मग तुम्हाला 10 वर्ष हे बँकेत ठेवलं तर दुप्पट रक्कम होऊ शकते. ठीक आहे, खालील आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या ही चौकोनाच्या संख्येपेक्षा कितीने अथवा कमी अथवा जास्त आहे? तर बघा, त्रिकोण झाले किती? 12 त्रिकोण आहेत आणि चौकोनांची संख्या ही किती असणार आहे? तर 8 चौकोनांची संख्या ही आहे. ठीक आहे, तर किती जास्त आहे? 4ने जास्त आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील 5 या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे? ठीक आहे, 5 या अंकाची स्थानिक किंमत एकक स्थानी आहे, त्यामुळे त्याची किंमत कमी असणार आहे. पर्याय क्रमांक 2. खाली दिलेल्या पर्यायापैकी अयोग्य पर्याय निवडा. ठीक आहे, कोणता असणार अयोग्य बघा. 28ची 3/7 पट घालून बघूया आपण किती होते. 7 1 7, 4 4 28, 4 त्रिकम 12, म्हणजे पहिलं उत्तर बरोबर आहे. तर दुसरं घेऊया, तर 5 न 5 त्रिक 15, ठीक आहे, म्हणजे 3 चौक 12 आलेलं आहे. 7 2 14, 6 2 12 आलेलं आहे. शेवटचं 9 1 9, 9 2 18, ठीक आहे, म्हणजे 2चा भाग बसला आहे, म्हणजे 8 2 16, याचं उत्तर 16 येतं आहे. ते पर्याय क्रमांकात चूक आहे, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, 504 मीटर तार 8 ठिकाणी कापून तिचे समान तुकडे केले तर प्रत्येक तुकडा किती लांबीचा असेल? तर ठीक आहे, 504 भागील तुम्हाला 8 ठिकाणी कट केला आहे, त्यामुळे 9 भाग झालेत, 9नं त्याला भागायचं आहे. ठीक आहे, म्हणजे किती 56 मीटर लांबीचा तुम्हाला तुकडा मिळेल. खालीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे ते लिहा. ठीक आहे, तर बघा कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक 2 असणार आहे. ठीक आहे, पुढच्या प्रश्नात इष्टिकाचे चितीचे कडा आणि शिरोबिंदूंची बेरीज ही 20 होते आणि घनाच्या कडा आणि पृष्ठांची बेरीज यांची वजाबाकी तुम्हाला काढायची आहे. तर यांची वजाबाकी 12 वजा 6 बरोबर 6 येते. तर कितीने जास्त आहे? 20 आणि 6 कितीने जास्त आहे? तर हे 14ने जास्त असणार आहे. बघा, ठीक आहे, हरजीत सिंगने बँकेतून 20,000 दर साल दर शेकडा 7 दराने 3 वर्षासाठी सरळ व्याज घेतले तर त्याला बँकेला किती व्याज द्यावं लागलं? ठीक आहे, तर बघा मुद्दल किती असणार आहे तुमची बघा, तर 20,000चं आहे तर 7% दराने किती घेतलेलं आहे? 3 वर्षासाठी घेतलेलं आहे. ठीक आहे, 20 वर्षाचा 7% दराने 3 वर्षासाठी भागिले 100 आपण करायचं आहे. 0ला 0 2 गेले तर 7 त्रिक 21, 21 गुणिले 200 करा, 200 गुणिले 21 केलं तर जे काही येईल ते उत्तर तुमचं 4200. ठीक आहे, हे त्याचं उत्तर असणार आहे. बँक तेवढं व्याज द्यायला लागेल बँकेला. खालील आकृतीबंध पूर्ण करायचं आहे. बघा, बाण 2 स्टार आहेत, मग बाण आहे, मग बघा बाण 2 स्टार आणि काय असेल पुढचं बघा, तर ह्याच्यामध्ये काय डोकं लागते बघा. तर पुढचं बघा, 2 बाण झालेत म्हणजे एकमेकाकडे तोंड करायला पुढचं रिपीट होणार आहे, त्यामुळे तर 3/4 यामध्ये 3/4 किती वेळा मिळवलं असता बेरीज 3 येईल. तर याचं पर्याय क्रमांक 1 उत्तर असणार आहे, 4 वेळा मिळवावे लागेल. ठीक आहे, म्हणजे 12/4 होणार आहे, 4 त्रिकम 12 त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल.